karhadikana या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. समोरचा बॅनर बघून तुम्हाला तर कळलंच असेल मी कुठं आलोय. तर या एक कराड तालुक्यातील सगळ्यात मोठं मैदान, बैलगाडी शर्यतीचं सगळ्यात मोठं मैदान म्हणजेच महाराष्ट्र केसरी मैदान कोळे, म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलं मानाचं महाराष्ट्र केसरीचं मैदान. जसं पहिलं हिंद केसरी मानाचं मैदान जसं पुसेगाव आहे, तसंच पहिलं महाराष्ट्र केसरीचं मैदान मानाचं ते म्हणजे कोळे. आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून बैलगाडी शर्यतीच्या रिलेटेड सर्व गोष्टींची माहिती देत असतोय आणि असाच एक नवीन मुद्दा घेऊन आलेलो आहे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण बघणार आहे की एखादा बैल शर्यतीच्या अगोदर तापवला जातो किंवा गरम केला जातो, तर तो गरम करण्याच्या मागचं उद्दिष्ट काय, त्याच्या मागचा हेतू काय आणि त्याचे फायदे काय, हे सगळं आपण बघणार आहे. आणि समोर तुम्ही मोठमोठी बैल बघताय, हा हिंद केसरी तेज आहे, त्याच्या अगोदर आपला मथुर होता. सर्व बैल कोळ्याच्या मैदानात तुम्ही सेमीसाठी पळताना बघितली. तर आपण सेमीच्या अगोदर गरम करताना बैल बघणार आहे. आता समोर बकासूर दिसतोय. सर्व मोठमोठी बैल असू दे, सेमीला जेवढी जेवढी पात्र झाले ते गरम करताना आपल्याला समोर दिसतात, कारण की सर्व सेमी एकत्रच खाली पळायला जाणार आहेत आणि त्यासाठी आत्ता बैल गरम केले जातात. तर ह्या बैल गरम करण्याच्या मागचा उद्दिष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आपण जेव्हा एखादा व्यायाम करतो त्याच्या अगोदर आपण वॉर्म वॉर्मअप एक्सरसाइज करतो, म्हणजे अंग गरम करण्याचे व्यायाम करतो. एक एखादा पैलवान कुस्ती खेळायच्या अगोदर जसा अंग गरम करतो, कारण की आपलं शरीर म्हणजे माणसाचं शरीर जसं आहे तसंच या प्राण्यांचं पण शरीर आहे. प्रत्येक प्राण्याला किंवा माणसाला एखादं कार्य करण्याच्या अगोदर एकदम असा त्या त्यांच्या स्नायूंवरती भार येणार असतोय. म्हणजे जेव्हा पैलवान कुस्ती खेळणार असतोय त्यावेळी पण त्याच्या मसलवरती ताण पडणार असतोय आणि ज्यावेळी बैल पळणार आहेत त्यावेळी पण त्याच्या मसलवरती ताण पडणार आहे. त्यासाठी त्या मसलला सवय व्हावी, म्हणजे त्या स्नायूला आपण त्या एकदम पळण्याच्या फेजमध्ये न्यायच्या अगोदर त्या मसलला जागृत करण्यासाठी किंवा त्या बैलाला जागा करण्यासाठी, किंवा एखादा बैल असा म्हणजे खूप वेळ पहिल्या गटात पळायला असतो आणि परत सेमीला पळायला येणार, त्यामध्ये खूप अंतर झालेलं असते, खूप वेळ गेलेला असतोय, त्यामुळं बैल असा शांत झालेला असतोय किंवा तो म्हणजे असा सुंब स्थितीत म्हणजे स्थिर स्थितीत असतोय. मग त्या स्थिर स्थितीतनं जागा करण्यासाठी किंवा त्याला पळ पळण्यासाठी तयार करण्यासाठी आपण गरम करतो किंवा त्याला. तर त्यामागचं फायदा म्हणजे ज्यावेळी आपला बैल शांत असतो आणि त्यावेळी त्यानंतर आपण त्याला एकदम पळवलं तर त्या बैलाला एकदम पळव म्हणजे एकदम पळवल्यामुळं एकतर बैल छातीत भरू शकतो किंवा बैलाला दुसरी दुखापत होऊ शकते, किंवा जर गरम केलं नाही तर त्याला सुट्टी करतानाच बैल काय काय तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे एखाद्या फेऱ्याला बघता किंवा मैदानात बघता की बैल पहिल्याच उडीला खाली बसतो, तर त्यामागचं कारण तो सावध नसतो. त्यामुळं आपण त्या बैलाला सावध करण्यासाठी पहिल्यांदा गरम करतो, तापवतो. त्या तापव तो तापवायचा कसा, तर एक दोन राऊंड जोरात म्हणजे असं थोड्या अंतरावरती पळत घेऊन जायचा, परत मागं आणायचा, असा त्याला जागा करायचा किंवा त्याला थाप टाकून बघायची की तो रिस्पॉन्ड करतोय का, म्हणजे मागं त्या थापाला प्रतिकार करतोय का. हे असं केल्यानंतर तो बैल सतर्क म्हणजे हालचाल करू शकतो. मग त्यानंतर आपण जर पळवला तर त्याला इंजुरी म्हणजे दुखापत होण्याची चान्सेस कमी आहेत. त्यासाठी आपण बैल तापवतो. समोर तुम्ही घरणिकेचा राजा बघताय, सेम त्यांनी बघा एक दोन राऊंड पळवून आणले बघा, त्यामुळे तो कसा जागृत झाला आणि जसा तो जागृत झाला त्यानंतर तो पळायसाठी एकदम तयार आहे. आता तो.